जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत दहीवडा. यासाठी आपल्याला लागणार आहे दही. तर या मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये आपण दही काढून घेणार आहोत. तर प्रमाण म्हणजे तुमच्या इथे जितकी माणसं आहेत तितक्या प्रमाणात तुम्हाला तितके मोठे मोठे चमचे आपल्याला दही घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने कमीत कमी अर्धा किलो दही घेतलेलं आहे आणि यामध्ये मी मिक्सर जारमध्ये टाकून घेतलेला आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी आणि भरपूर अशी साखर टाकून घ्यायची आहे, कारण यामध्ये पाणी ओतून आपल्याला ह्याची क्वांटिटी अजून वाढवायची आहे. तर याला एक मिक्सरमध्ये फाईन पेस्ट करून घ्यायची आहे, पातळ एक घट्ट अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला कलर पण टाकायचा आहे, नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालेल. आणि मी असा थोडा प्रमाणात कलर घेत आहे, कोणताही कलर घेतला तरी पण चालेल. आणि याला आणखीन एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे आणि यामध्ये थोडंसं चिमटभर मीठ टाकायचं आहे. वेलची पावडर टाकली तरी उत्तम, मी टाकलेली नाही. आणि यामध्ये फिरवून घेतलेला आहे मिक्सरला एकदा. तर अशा पद्धतीने ह्याला कलर आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अशा एक मस्त क्रीमी असा वेगळाच कलर आलेला आहे, पिवळसर. आणि आता आपल्याला हे थोडंसं पाणी वाढवून घ्यायचं आहे यामध्ये आणि एका छोट्या छोट्या ग्लासमध्ये किंवा आईस्क्रीमच्या साच्यामध्ये याला ओतून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीच्या ग्लासमध्ये ओतून घेणार आहे आणि आईसक्रीम स्टिक याच्यामध्ये सोडून देणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी ग्लास भरलेले आहेत. तर मी आणखीन स्टीलचे पण ग्लास भरणार आहे आणि यामध्ये मी आईसक्रीम स्टिक किंवा चमचे ठेवणार आहे आणि याला सेट होण्यासाठी रात्रभर ठेवणार आहे. तर आपले एकूण 8 ते 9-10 ग्लास होतील, 8 ते 7 ग्लास होतील. आणि अशा पद्धतीने आपले ग्लास सेट झालेले आहेत. आणि आपण उन्हाच्या कडाक्यामध्ये असे दहीवडे खाल्ल्याने आपल्याला खूप आराम वाटतो आणि बाहेरचा खर्च पण वाचतो. तर नेहमी नेहमी बाहेरचाच खर्च करत बसण्यापेक्षा आपण घरातच अशा वेगवेगळ्या रेसिपीज करून आपल्याला खाण्याचंही समाधान, केल्याचंही समाधान आणि पैशाची पण बचत होते. तर असे दहीवडे, हे दहीवडे पुण्यात विकत मिळत होते छोटे छोटे 2 रुपयाला मी लहान असताना, आणि खूप टेस्टी आणि खूप क्रीमी होतात आणि याची चव तर इतकी टेस्टी, एकदा करून बघा. आणि रेसिपी आवडली असली तर एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा दहीवडा असा दिसतो क्रीम. चॅनलवर युनिक असे विविध व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पाहू शकता.